सांगलीमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सांगली इथल्या नेहरू नगर वॉर्ड क्रमांक 9मध्ये गटारी तुंबल्यामुळे स्थानिक नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. ही बाब स्थानिकांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष इरफान भैया केडिया यांना दूरध्वनीवरून कळवली. त्यांनी तात्काळ महानगरपालिकेचे मुकादम सागर मनोर मद्रासी यांना ही बाब लक्षात आणून दिली आणि आपल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन ते स्वतः पाणी उपसण्याची मोटर घेऊन नागरिकांच्या घरात घुसलेलं पाणी बाहेर काढायसाठी मदत केली आणि स्थानिक रहिवाशांना धीर देत सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन महापालिकेचे मुकादम सागर मनोर मद्रासी तात्काळ हजर होऊन ही अडचण सोडवण्यासाठी त्यांनी संपूर्णतः सहकार्य केलं. याबद्दल स्थानिकांकडून वंचितचे इरफान भैया केडिया आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी सदस्यांचे आभार मानले. यावेळी इरफान भैया केडिया यांच्यासोबत महासचिव ऋषिकेश अजय घोलप, वाहिद संधी, शाहिद खान, प्रतीक संधी, प्रशांत होवाळे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.